देशाचा गुन्हेगार तहव्वूर राणाला भारतात आणलं. राणाला दिल्लीतल्या एनआयए कोठडीत ठेवण्याची शक्यता. देशमुख हत्या प्रकरणाची पुढची सुनावणी आता चोवीस एप्रिलला होणार. देशमुखांना मारहाण करतानाचा व्हिडिओ कोर्टात सादर. पुरावे नसल्यानं निर्दोष मुक्तता करा, वाल्मिक कराडचा कोर्टात अर्ज, तर कराडची संपत्ती जप्त करा, उज्ज्वल निकमांची मागणी. Prashant Koratkar चा आजचा मुक्काम कळंबा जेलमध्येच. न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होण्यास विलंब झाल्यानं निर्णय उद्या. न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर होणार सुटका. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासंदर्भात धक्कादायक माहिती समोर. गरीब रुग्णांसाठीचा तीस कोटीहून अधिकचा निधी वापरलाच नाही, धर्मादाय विभागाचा अहवाल सरकारला सादर. निकलक अकोलो इथं जनावरांच्या गोठ्याला भीषण आग, तर आगीमध्ये तीस ते चाळीस जनावरं भाजून मेल्याची भीती. सप्तशृंगी गडावर भाविकांची अलोट गर्दी. चैत्री पौर्णिमा यात्रेनिमित्त दर्शनासाठी आले लाखो भाविक.